नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. डोंबिवली पेंढारकर महाविद्यालयाचा वाद आता उपोषणापर्यंत पोहोचलेला आहे. माजी विद्यार्थ्यांकडून या आंदोलनाला सुरुवात होऊन आता 15 दिवसांपेक्षा जास्त दिवस झाले आहेत. यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी देखील सहभागी आहेत. महाविद्यालय प्रशासन मंडळ समिती आणि अध्यक्ष यांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे सध्या तरी आंदोलनावर कोणताच तोडगा निघत नाही आहे. यात मुंबई विद्यापीठ आणि राज्य सरकार कोणताही कठोर ठोस निर्णय घेण्यास कचरत असल्याने, तसेच सगळी सत्य परिस्थिती मुंबई विद्यापीठाला आणि राज्य सरकारच्या समोर मांडण्यात आली असून देखील सुद्धा शासन आणि मुंबई विद्यापीठ या सर्वांकडे कानाडोळा करत आहे, कारवाई करण्याबाबत टाळाटाळ करत आहे. त्यामुळे आता हा प्रश्न दिवसेंदिवस चिघळत चालला आहे. दरम्यान कॉलेजमधील ॲडमिशन प्रक्रिया मात्र जोरदार सुरू आहे, तीही विना अनुदानित तत्वावरच सुरू झाली आहे. शासनाने याची परवानगी दिली नसल्याने कॉलेज प्रशासन आधीच न्यायालयात गेलं आहे, पण न्यायालयामध्ये सुद्धा हा प्रश्न अद्याप प्रलंबित आहे. तरीसुद्धा ॲडमिशन प्रक्रिया मात्र जोरदार सुरू करण्यात आली आहे. याबाबत सगळीकडे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. भविष्यात शासन आणि विद्यापीठांनी याबाबत योग्य तोडगा नाही काढला किंवा याबाबत कोणती योग्य भूमिका घेतली नाही तर याचे गंभीर परिणाम या महाविद्यालयात शिकणाऱ्या गरीब, गरजू, ग्रामीण भागातील आणि भूमिपुत्र विद्यार्थी वर्गाला होतील हे निश्चित. याचा फटका केवळ विद्यार्थ्यांना नाही तर शिक्षक वर्गाला देखील बसणार आहे आणि तो सतत बसत आहे. तो आता अधिक तीव्र स्वरूपात होण्याची चिन्ह आहेत. शैक्षणिक नगरी म्हणून बिरुद मिरवणाऱ्या डोंबिवली शहराला एक हा बट्टा लागण्यासारखाच प्रकार आहे. विशेष म्हणजे 2017 साली, म्हणजे तब्बल 7 वर्षापूर्वी याच पेंढारकर कॉलेज महाविद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अशाच प्रकारचं जोरदार मोठं आंदोलन डोंबिवलीमध्ये उभं केलं होतं. हे आंदोलन साखळी उपोषण तब्बल 41 दिवस चाललं होतं. त्यावेळी जे उपोषण करण्यात आलं होतं तेव्हा गणेश मंदिर ते पेंढारकर कॉलेज असा भव्य दिव्य मोर्चा डोंबिवलीत निघाला होता. याची आठवण काही डोंबिवलीकरांना नक्की असेलच. त्यावेळी या सगळ्याची दखल घेत मुंबई विद्यापीठ आणि शासन याने मुंबई विद्यापीठाच्या माध्यमातून एक सत्यशोधक समिती नेमली होती. त्यात महाविद्यालयाचं प्रशासन म्हणजे पेंढारकर कॉलेजचं आत्ताचं विद्यमान प्रशासन हे दोषी आढळलं होतं. त्यामुळे ते बरखास्त करून इथे प्रशासन नियुक्ती करावा असा अहवाल मुंबई विद्यापीठाने बनवला होता. मात्र यावरती पुढे काय कारवाई झाली ती अजून गुलदस्त्यातच आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आश्वासन दिलं होतं की या सगळ्याचा योग्य विचार करून ठोस कारवाई केली जाईल. नंतर त्या आश्वासनाचं काय झालं, ते हवेत विरघळलं गेलं.
मात्र यानंतर विद्यापीठाने ना शासनाने कोणतेही ठोस निर्णय घेतले. पुढे हेच महाविद्यालयाचं मंडळ कार्यरत राहिलं, त्याच प्रकारचा मनमानी कारभार चालू राहिला. नंतर कॉलेजच्या प्रशासन मंडळाने मुंबई विद्यापीठाने जो निर्णय घेतला होता किंवा जो अहवाल तयार केला होता त्यावर आक्षेप घेत प्रकरण न्यायप्रविष्ट असताना अशी कारवाई आमच्यावर होऊ शकणार नाही अशी ठाम भूमिका मांडली. त्यानंतर मुंबई विद्यापीठ आणि राज्य सरकारसुद्धा गप्प झालं, थंड बसलं. पुन्हा 7 वर्षानंतर आता जेव्हा प्रकरण अजूनही न्यायप्रविष्ट आहे, विविध गोष्टींसाठी स्वतः महाविद्यालयाचं मंडळ न्यायालयात गेलेलं आहे, त्यांच्या विरोधातल्या अनेक तक्रारी शासनाकडे आहे, असं असताना सुद्धा महाविद्यालयाचे मंडळ महाविद्यालयाचा आपला अनुदानितचा दर्जा विना अनुदानित करण्यासाठी कसा काय एकतर्फी निर्णय घेतो असा सवाल हे आंदोलन करते आणि शिक्षक वर्ग उपस्थित करत आहेत. एकूण या प्रकरणात महाराष्ट्र शासन, शिक्षण मंडळ आणि स्थानिक लोकप्रतिनिधी शिवाय मुंबई विद्यापीठ याची एकूणच थंडपणे बसण्याची भूमिका अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. हे पेंढारकर महाविद्यालय आता स्वायत्त सुद्धा झालेलं आहे, परंतु हे स्वायत्त करण्यामागे नेमका कोणता हेतू होता असा देखील सवाल आता हे बाधित शिक्षक आणि कर्मचारी करत आहेत. महाविद्यालय जरी स्वायत्त झाले असले तरी त्यांचे अधिकार केवळ कॉलेजमध्ये कोणते कोर्सेस असावे, अभ्यासक्रम कसा असावा इतक्या बाबतच सीमित आहेत. आर्थिक आणि प्रशासकीय निर्णय घेण्याची स्वायत्तता अद्याप त्यांना मिळालेली नाही आणि तशी ती मिळूही नये अशी माहिती आंदोलनातील एक शिक्षक संतोष दाभाडे यांनी दिली. आता पुन्हा पेंढारकर महाविद्यालयाचा वाद चिघळल्यानंतर, तक्रारी आल्यानंतर मुंबई विद्यापीठाने परत एक माजी न्यायाधीशांची समिती, एक माजी न्यायाधीश समिती नियुक्त केली आहे. ही समिती याची चौकशी करत आहे, शिवाय आधीच्याही प्रकरणांची ती चौकशी करत आहे. ही चौकशी झाल्यानंतर हे जे जज आहेत, हे जे न्यायाधीश आहेत, ते 2017 प्रमाणेच आपला नवीन अहवाल आता बनवतील. आता हा अहवाल आल्यानंतर परत इतिहासाची तीच पुनरावृत्ती होते का? मुंबई विद्यापीठ, राज्य शासन, स्थानिक आमदार परत गप्प बसून राहतात का, की काही ठोस कारवाई करतात? याकडे शैक्षणिक डोंबिवलीकरांचे, विद्यार्थ्यांचे आणि बाधित शिक्षकांचे लक्ष लागले आहे. विद्यमान समिती बरखास्त करून अन्य इच्छुक मंडळांकडे ती हस्तांतरित करण्याचा अधिकार शासन अथवा विद्यापीठाला आहे. आता शासन आणि विद्यापीठ नेमकं काय निर्णय घेतं, या अहवालांबाबत कमिटी काय भूमिका घेतं, का आपली कातडी बचाव भूमिका तशीच ठेवतं, याकडे आता संपूर्ण डोंबिवलीकरांचं लक्ष लागलं आहे.